अंबाजोगाईमध्ये आहे, लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराची चाचपणी केली जाते. मग तिकडं बजरंग सोनवणे असतील किंवा मग ज्योतिताई मेटे असतील. शरद पवारांना खरं तर उमेदवार मिळत नसल्याची या ठिकाणी चर्चा आहे. बजरंग सोनवणे यांना सांगून ठेवलेलं आहे, जवळपास फिक्स आहे. उद्याच्याला बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर होऊ शकते. मात्र ज्योती मेटेंकडून सुद्धा त्या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे. त्यांच्या पार्टीचा आणि प्रवेश करण्याबद्दलची या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये चर्चेला जात आहेत. पंकजा मुंडेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता त्या वाट पाहत आहेत की मला तोडीस तोड उमेदवार कोण असणार आहे. या सगळ्या गोष्टींची जे आहे ते परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण अंबाजोगाईमध्ये आहोत. पदाधिकारी आहेत, काही कार्यकर्ते आहेत, विचारणार आहे काय त्यांच्या भावना आहेत. पंकजा मुंडेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुम्ही कुठल्या पार्टीचे आहेत का?
नाही, आम्ही पार्टी म्हणून नाही, आम्ही काँग्रेसचं काम पहिल्यापासून करतो.
बरं, आता मतदार म्हणून सांगाल काय, काय सांगाल?
पंकजाताईची उमेदवारी जाहीर झाली नुकतीच, पण सध्या जे देशामध्ये वातावरण चालू आहे ते अक्षरशः वाईट परिस्थिती आहे देशाची.
बर बर.
आणि भारतीय जनता पार्टी जी 10 वर्षापूर्वी जी सत्तेत काय म्हणून आली होती की आम्ही <clears throat> 2 कोटी रोजगार देऊ, 15 लाख देऊ, असे वेगवेगळे स्मार्ट सिटी बनवू किंवा आम्ही देश नाही विकणे दूंगा, तर हे जवळपास सगळं उलटं केलं आहे त्यांनी.
हो हो.
त्यांनी देशही विकला, रेल विकली, भेल विकली, सगळं विकलं, रोजगार नाही, महिलांवर अत्याचार जास्तीत जास्त आहे. आपल्या महिला पहिलवान जे की देशाचे भूषण आहेत त्यांना रस्त्यावर ओढण्याचं काम जर ही पार्टी करत असेल तर नक्कीच आम्हाला त्यांचा द्वेष वाटतो. आणि प्रगती तर कुठं काही दिसत नाही. आणि बीड जिल्ह्यात त्या मानाने समजा जुन्या काळामध्ये आम्ही गोपीनाथ मुंडेसारखे जे आमचे नेते होते ते ज्यावेळेस असताना <clears throat> Munde साहेबांनी एक देशाचं नाव लौकिक व्हावं म्हणून बीड जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना होता. त्यानंतर प्रीतमताईचं फारसं असं काही काम नाही, म्हणून मला असं वाटतं की यावेळेस बदल होईल.
म्हणजे पंकजाताई मुंडेंना यावेळेस पराभव स्वीकारावा लागेल.
हो, नक्कीच. म्हणजे
उमेदवार अजून जाहीर नाही ना त्यांच्या विरोधात,
नाही, विषय तो नाही, तर ते उमेदवार कोणी असेल तरी भारतीय जनता पार्टी म्हणून विषय, पंकजाताई म्हणून नाही, पंकजाताई वैयक्तिक चांगल्या आहेत, पण भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत म्हणजे विरोधच आहे आम्हाला.
मग पक्ष म्हणून त्यांना पराभव स्वीकारावा लागेल.
हां, पक्ष म्हणून पराभव स्वीकार.
आता त्यांना खरं तर पार्टीमधून बाहेर जावा, निघून जावा, सोडून जावा अशीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीने आणून सोडली होती.
हो हो हो, सध्या त्यांची बघा ना, सध्या त्यांची बघा कशी कुचंबना होत आहे, त्यांना कुठंच ठेवलं नाही.
मात्र उमेदवारी दिली आहे त्यांना,
आता प्रीतमताई 10 वर्ष खासदार होत्या, पण त्यांना बाजूला कडून ह्यांना एकतर स्ट्राईक रेट पाहिला की बीड जिल्ह्याचा स्ट्राईक रेट सगळ्यात कमी होता स्कोअर त्यांचा प्रीतमताईचा. आणि पंकजाताई ठीक आहे, पंकजाताई एक मास लीडर आहेत, चांगले आहेत, पण त्यांना पक्षामध्ये जे पाहिजे तेवढं स्थान मिळत नाही. चांगलं नेतृत्व आहे पंकजाताईमध्ये, चांगले गुण आहेत, पण पक्ष चांगला नाही त्यांच्यासाठी.
म्हणजे पक्षामुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागेल.
येस.
समोरचा उमेदवार कोण असेल मग? दोन उमेदवारांची सध्या चर्चेत नाव आहेत, ज्योती मेटे असतील, बजरंग सोनवणे, दोघांनी.
नाही, असं आता जे काय उमेदवारी महाविकास आघाडीतर्फे मिळेल आता त्यांचा आम्ही भाजपचा विरोध म्हणून फक्त काम करणार.
यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेबांचं काम किंवा मग त्यांची ओळख, त्यांचं नाव या काही काम करणार नाही असं वाटतं का?
नाही, मुंडे साहेबांचं नाव तर अजरामर हो, त्यांच्याबद्दल दुमत नाहीच.
नाही, मतदानाच्या भावनेमधून जर सांगायचं झालं तर त्यांना
पण मुंडे साहेबांची भाजप राहिली कुठं? फडणवीसची भाजप आहे सध्या. आणि काय काय महाराष्ट्रात काय चालू बघताय ना तुम्ही, किती पक्ष फोडावे? ठीक आहे, एका दुसरा आमदार फोडला ठीक आहे, पक्षच, पण एका पक्षाचे चार चार तुकडे. आपल्या ह्याच्यामध्ये फार झालं 3 पक्ष होते, आता 6 6 7 7 8 8 पक्ष झाले आहेत आता.
शेवटी एका घरामध्ये दोन उमेदवारी द्यायचे नाही असं त्यांचं ठरलं होतं, म्हणून प्रीतमताई यांची उमेदवारी कडून पंकजा मुंडेंना दिली, मात्र त्यांना कुठेतरी डावललं जातं असं तुम्हाला वाटतं?
ठीक आहे ना, मग विखे पाटलांना देऊ नका, म्हणजे सुजय विखेंना दिली ना, मग त्यांच्या वडिलांना पण देऊ नका.
म्हणजे घराणेशाही चालेल,
तसं जर घराणेशाहीचं असंच असेल, अनुराग ठाकूर आहेत, तसे बरेच उदाहरणं आहेत.
म्हणजे घराणेशाही मोडीत फक्त बीडमध्ये काढायची.
नाही, असं नाही, हां, घराणेशाहीचा विषयच नाही, विषय भाजपच्या विरोधाचा आहे. भारतीय जनता पार्टीने जे देशाचं राजकारण, धर्माचं राजकारण केलेलं आहे त्याच्या विरोधात आहे.
आता सध्या इकडं जर तुम्ही सांगायचं झालं तर धनंजय मुंडे सुद्धा सोबत आहेत, म्हणजे युतीच्या जे आहे ते धर्मामध्ये आहेत ते, आणि ते पंकजा मुंडेंचं काम करणार असं वाटत नाही का तुम्हाला? मागच्या काळामध्ये बजरंग सोनवणे त्यांनी रसद पुरवली होती मतदार असतील या काळामध्ये ते धनंजय मुंडे पंकजा मुंडे सोबत आहेत, त्यांची काही रसद पुरवणार असं त्यांचा काही प्रभाव होऊ शकत नाही असं वाटत नाही का?
कुणाचं म्हणताय?
धनंजय मुंडे हे आता त्यांच्याकडे युती धर्म म्हणून आहेत ना, सोबत आहेत. गेल्या वेळेस विरोधात होते तरी 5 लाख मतं जे आहे ते बजरंग सोनवणे मिळवले होते. आता त्यांच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे की ते 5 लाखांमध्ये आमचा अधिक मोठा सिंहाचा वाटा आहे. आता पंकजा मुंडेंकडे ते धनंजय मुंडे आहेत, मग तरी पराभव स्वीकारावा लागेल.
नाही, हे बघा, एका पर्टिक्युलर माणसाच्या मागं मतं नसतात, एका विचाराच्या आणि एका पक्षाच्या मागं मतं असतात. आणि जर पक्ष जर चांगलं कार्य करत असतील तर बिलकुल जनमत त्यांच्या मागं असतं, आणि पक्षाचं कुठं धोरणं चुकत असतील तर जनमत विरोधात जाणारच.
या संदर्भामध्ये पुन्हा नव्याने एखादी चर्चा बाहेर आली, बजरंग सोनवणे नाहीत, तिसराच एखादा कुठला तरी उमेदवार असेल तर?
नाही, उमेदवार कुठलाही असो, आम्ही काय म्हणतो की इथली बीडची जनता आहे ना, बीडच्या जनतेला काय मिळालं? फोडाफोडीच्या राजकारणाशिवाय काय मिळालं आत्तापर्यंत बीडच्या जनतेला? परत बीडच्याच नाही, उभ्या महाराष्ट्रामध्ये तेच चालू आहे. धर्माचं राजकारण आहे, देवाच्या नावावर राजकारण आहे, कुणी बेरोजगारीवर बोलत नाही, कुणी बाकीच्या गोष्टी. आता सध्या आमचे काय हाल आहेत, आम्ही शॉप आहेत आमचे, आम्ही अक्षरशः खिशातून घरातून त्याचे ते किराया भरतो, धंदे नाहीत, बिझनेस आहे ते बघा ना, एवढे मोठे बेरोजगारी हॉटेल टाकून बसले, ह्यांना जे हॉटेलचा किरायासुद्धा निघणं मुश्किल आहे.
राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद आहे, त्याचा काही परिणाम होईल जरांगे पाटलाचे आंदोलन हे ते सगळे?
नाही, ते प्रत्येक माणूस हा हुशार आहे आणि हे जातीय राजकारण जे करू पाहतात त्यांचं ते सक्सेस होणार नाही. पण एवढं नक्की की येणारा काळ म्हणजे चांगल्या उमेदवार निवडून देऊन एक संसदेत चांगले हुशार आणि चांगले तज्ज्ञ माणसं पाठवायची ही अशी आमची इच्छा आहे.
काय सांगाल, उद्याचा खासदार कोण असेल? आता पंकजा मुंडेंची उमेदवारी जाहीर झाली, मात्र महाविकास आघाडीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही. दोन नावं चर्चेमध्ये आहेत, एक बजरंग सोनवणे, दुसरे ज्योती मेटे आहेत. दोघांपैकी कुठलाही उमेदवार असेल, बीडचा खासदार नेमका कोण असेल?
बीडच्या खासदाराचा आता समोरून उमेदवार जाहीर झालेला नाही, पंकजाताईचा उमेदवारी जाहीर झालेली. पंकजाताईचे वैयक्तिक लेवलच्या ह्याच्यावर जर बोलायचं ठरलं तर पंकजाताईचे आम्हाला स्वतः सहानुभूती, आम्ही BJPचेच आहे. मी धारूरचा आवरगावचा माजी सरपंच आहे रवी जगताप. पण सध्या हे जे फडणवीसाचं जे राजकारण आहे ते कुणालाच मान्य नाही. BJPचा असेल किंवा कुणाचाही असेल, फडणवीस साहेब जर नसते तर पंकजाताईचा विजय निश्चित होता.
म्हणजे आता फडणवीसांमुळे पंकजाताईंना पराभव स्वीकारावा लागेल असं म्हणायचं?
नक्कीच.
मग त्यासाठी पर्याय काय नेमका? मग पंकजाताईंना जर तुम्ही एकीकडे म्हटलात असं की पंकजाताई खासदार व्हायला पाहिजेत, मात्र फडणवीस होणार नाहीत, आता त्यांना जर खासदार करायचं असेल तर काय पर्याय आहे?
तर पर्याय नाही त्यांना.
उमेदवारी तर मिळून गेलेली आता,
आता ते विषय, आता तो विषय संपून गेलेला आहे.
मग त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या आता ज्योती मेटे असतील किंवा मग बजरंग सोनवणे यांना निवडणार
अहो, किलोमीटरचा दगड आहे का, ते जरी त्यांच्यासमोर उभा राहिला तरी तेल सुद्धा निवडून येईल.
काय? कारण काय आहे तसं? फक्त तेवढंच फडणवीस,
अहो, बरेच काही मुद्दे आहेत त्याचे, आता ते मुद्दे सारे सांगता येणार नाही.
जरांगे फॅक्टर, मराठा आरक्षणाचा मुद्दा.
नाही, जरांगे फॅक्टर तो भरपूर होणार आहे, भरपूर चालणार आहे ते.
कोण उमेदवार असेल इकडं तुमच्या बीडमधून? कारण जरांगे पाटलाच्या सांगण्यावरून एखादा माणूस.
आता मगवाशी तुम्ही प्रश्न विचारला होता OBC आणि मराठा, हा वाद नाहीच आहे, हे फक्त नेत्यापुरता मर्यादित वाद आहे.
बरं.
आणि गावागावात जे समजा आता कोणता आता समजा आम्ही 10 ह्याचे OBCचे आणि आम्ही मराठा, म्हणजे एकूणमेकाच्या ताटात जेवतो रोज. हा वाद त्यांनी वर पेटवला आणि गावागावात हे केलं त्याचं, हे काय म्हणजे मुद्दा नाही ते.
मग देवेंद्र फडणवीसांना
आणि तुम्हाला सांगतो, जर विषय तितक्या पुढे गेलाच तर प्रत्येक गावागावात जे OBCचे काही मतदार 4-2 घर आहेत ते त्या माणसाचं मराठा मतदाराचं माणसाचं वलांडीत नाहीत ते, कारण त्यांना आजपासून त्यांची शेळी मेंढी गाय शेतात त्यांच्यात चारावं लागते. उद्याच्याला कुठला बाहेर गावचा एखादा अगर बाहेर दुसऱ्या ह्याचा एखादा त्याच्यावर धावून आला तर त्याच्याच गावचे माणसं त्याला सहकार करतात. हे तिकडून फुजवळ हे येत नाहीत फडणवीस हे ते ज्याची त्याच्या गावातली जी लेवल आहे, तुम्ही OBC factor किती म्हणा, हो मराठा OBC असं होत नाही.
आता
कारण जे समजा OBCचे घर आहे 4-2 4-2 प्रत्येक गावाने, मराठा लॉबी जास्तच आहे प्रत्येक गावाने, बघा तुम्ही.
देवेंद्र फडणवीसांना असं वाटत नाही का की पंकजा मुंडेंना आपण पाडण्यासाठी किंवा मग त्यांना पराभूत करण्यासाठी एक आपली जागा जाईल महाराष्ट्रात, फार एक एक जागा महत्त्वाची आहे त्यांच्यासाठी.
मला वाटतंय 2014 पासून स्वर्गीय गोपीनाथ मुंडेच्या घराण्याचा एक त्यांना थोडीशी चिडच आहे आणि आजही त्यांना उमेदवारी इकडे देऊन एक थोडासा घाट रचल्यासारखं वाटतं.
म्हणजे एक प्रकारे त्यांना तिकडं राजकारणामधून संपवण्याचा डाव आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, नक्कीच. आजपर्यंत तरी काय केलं समजा फडणवीसाकडं ज्यावेळेस महाराष्ट्राची सत्ता आली BJPची, त्यावेळेसपासून पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे किंवा मुंडे घराणा हे एक राजकारणातलं बीड जिल्ह्यातलं किंवा महाराष्ट्रातलं एक सक्रिय मोठं प्रस्थ होतं.
याच्यासाठी आता पर्याय काय मग पंकजाताईंना जे खासदारच करायचं, पर्याय काय?
त्या पंकजाताईंना खासदार करणं एवढं सोपं नाही आता.
कोण मग खासदार पुढचा? दोन दोन नावं सांगितलेत मी.
मी सांगितलं तुम्हाला, किलोमीटरचा दगड असतो का सडकाच्या कडेला रवलेला, त्याला जरी समजा प्रमोट केलं तरी ते निवडून येईल.
बोलणार आहेत. कोण बीडचा खासदार असेल? चष्मा काढा. कोण असेल बीडचा खासदार?
सध्या तरी या राजकीय वातावरणावरून आणि राज्याच्या घडामोडीवरून लक्षात येते की BJP हा पक्ष संपूर्ण पक्षा या राजकारणाचा सत्यानाश म्हणता येईल marathi शब्दात. ह्या पक्षानं केलं फोडाफोडीचं राजकारण हा पक्ष करत आहे. आज राष्ट्रवादीमध्ये बुद्रुक खुर्द झाले, शिवसेनेमध्ये बुद्रुक खुर्द, आणि हा BJP पक्ष सत्तेत येण्यासाठी एक हिटलरशाही हुकुमशाही करत आहे. तर आता मी पक्षाचा आणि सांगणार नाही की कोण येणार, पण BJPचे उमेदवार यापुढे हद्दपार राज्यभरातून झाल्याशिवाय राहणार नाहीत.
कारण काय? एक पक्ष फोडाफोडी, दुसरं काय कुठलं कारण आहे?
पक्ष फोडाफोडी आणि आजपर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून या आपल्या भारत देशाचे झाले. आत्तापर्यंत त्यांनी फक्त आश्वासनच दिले. कित्येक तरुणांचा हा रोजगार त्यांनी बाहेर देशात नेला आणि प्रायव्हेट बाजारीकरण केलं गव्हर्नमेंटचं, आणि कित्येकांना महागाई वाढली, GST सारखे असे भरपूर सोशल मीडिया आणि डिजिटल माध्यमातून स्वतःच्या पक्षाची जाहिरात या पलीकडे त्यांना काही करता येत नाही. यामध्ये सर्वसामान्याची कोंडी होत आहे आणि सर्वसामान्य माणूस त्याची अर्थव्यवस्था कोलमडून जात आहे. खरं जर विचार केला तर हे BJP सरकार आतापर्यंत नुसतं डिजिटल जाहिराती करून आपल्या सर्वसामान्य जनतेची फसवणूक करत आहे.
तरी ते म्हणतात 300 400 पार, आपकी बार मोदी 400 पार, कसं शक्य आहे?
खोटं बोल,
हे आश्वासन आणि सर्व धर्माचे मुद्दे, आता राम मंदिर हा मुद्दा केला आहे त्यांनी पुढे धर्माचा आणि आपल्या हिंदू धर्मा संस्कृतीचं मंदिर पार पडलं.
सर्वात मोठं खोटं बोल.
पण मला एक विचारायचं की त्यांनी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन केलं आणि त्याच्यावर कोट्यावधीचा निधी उचलला, ते स्मारक कुठं आहे महाराजांचं? एक गोष्ट करायची आणि 10 गोष्टी सांगायची आणि एक गोष्ट त्यातली करायची. आम्ही त्यांचं समर्थन करतो, पण गेल्या 9 गोष्टीचे पैसे स्वतःच्या खिशात भरत आहेत आणि हे पैसा सर्वसामान्य जनतेचा आणि तुम्हा आमचा भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाचा आहे. त्याच्यामुळे हे आश्वासन आणि फसवेगिरी BJP सरकार या महाराष्ट्रभरातून आम्ही स्वतः सर्वजण हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
पंकजाताई खासदार नसतील?
इथं विषय आता तुम्ही पंकजाताईचा केला, वैयक्तिक त्यांची प्रतिमा चांगली आहे, पण त्यांनी जर प्लॅटफॉर्म जर चांगला मिळाला तर लोक नक्कीच त्यांना ॲक्सेप्ट करतील. पण BJP ह्या पक्षामुळे त्यांना साईड इफेक्ट होऊ शकतो आणि त्यांचा निवडणुकीत पराभवसुद्धा होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. आणखी काही नागरिक आहेत, ज्येष्ठ पत्रकार, काय सांगाल कशा प्रकारची परिस्थिती आहे लोकसभेचे, कोण उमेदवार आहे, कोण उमेदवार निवडून येऊ शकतो? म्हणजे पंकजा मुंडेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे लोकसभेची, मात्र महाविकास आघाडी राहिलेली आहे, कोण खासदार होऊ शकतो?
आता या प्रसंगी मला एक म्हणावं वाटतंय, आता महाराष्ट्र राज्यामध्ये एवढ्या प्रमाणिक आंदोलकाला बदनाम करण्याचं षडयंत्र हे BJPवाले करतायत. मग या महाराष्ट्रातून BJP हद्दपार करण्याचं काम हे मराठा समाजच करणार आहे येणाऱ्या काळात. मग इथं येणारा कोण आणि पडणारा कोण, जरांगे पाटील म्हणतील तेच ठरणार, याच्यात काही शंका नाही.
बरोबर. जरांगे पाटलाची राजकीय भूमिका नाही आहे, मग कसं?
नाही, सामाजिकता आहे ना, सामाजिक गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांचा तो लढा आहे.
पण मेसेज त्यांनी एकही दिलेला नाही अजून की ह्या ह्या उमेदवाराला मतदान करा किंवा मग यांना पाडा, अजून दिलं नाही.
येईल ना येईल, त्यांचा मेसेज येईल, कारण त्यांची भूमिका BJP विरोध आहे हे नक्की ठाम झालेलं आहे.
तर असं सांगतही नाहीत जरांगे पाटील.
नाही सांगतेत ना सर, सांगायचे आलो आहे ना.
उद्याची 24 तारखेला त्यांची ती निर्धार बैठक सुद्धा आहे मोठी, त्या बैठकीमध्ये सगळं ठरणार आहे, बरं, भविष्यामध्ये कोण उमेदवार असेल?
त्याच्यात ठरेल सर.
पंकजाताई असतील, कोण खासदार कोण असेल नेमकं?
पंकजाताईला विरोध म्हणून नाही, परंतु BJPला विरोध म्हणून महाविकास आघाडीचा जो बी कोणी उमेदवार येईल ते प्रचंड मताधिक्याने विजयी होईल.
म्हणजे महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत मराठा समाजाचे लोक जरांगे पाटलाचं, असं आहे का काही?
असं बी ठरलं नाही, परंतु जे मराठ्यांच्या बाजूनं त्या आंदोलनाला ज्यांचा सक्रिय पाठिंबा आहे या उमेदवाराला मतदान केलं जाईल.
तर या ठिकाणी संमिश्र मतं जे आहेत या ठिकाणी लोकांनी जे आहे ते बोलून दाखवलेले आहेत. पंकजा मुंडेंना फार जड जाणार आहे असं या ठिकाणी जाहीर स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचे पार्टीचे कार्यकर्ते नव्हते, इथं सामान्य लोक होते आणि त्यांनी सांगितलं स्पष्ट पंकजा मुंडेंची प्रतिमा चांगली आहे, त्यांचं काम चांगलं आहे, पाठीमागच्या काळामध्ये त्यांच्या भगिनी आहेत प्रीतम मुंडे यांनीसुद्धा चांगले कामं केलेले आहेत, मात्र पक्ष त्यांच्या उमेदवारीला किंवा मग त्यांच्या विजयाला आडवं येतो आहे, त्याच्यामुळे त्यांचा पराभव होणार आहे. एका कार्यकर्त्याने इथे सांगितलं की कुठलाही दगड एखादा उभा केला पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी किंवा मग इतर कुठला, तर तो सहज निवडून येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंकजा मुंडेंची प्रतिष्ठा पणाला लागल्याशिवाय राहणार नाही. आता पाहणं हेच आहे की उमेदवार नेमका लोकसभेचा कोण असणार आहे, मग बजरंग सोनवणे असतील, ज्योती मेटे असतील, महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण असणार आहे, पंकजा मुंडेंना जो काही चुरशीची लढत टक्कर देणारा कोण उमेदवार असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि बीडचा खासदार कोण असेल याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Ambajogai, Beed.